नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सावनेर आवकली 3300 क्विंटल, किमान दर आहे 7800, कमाल दर आहे 7850, सर्वसाधारण दर आहे 7825 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे समुद्रपूर अवकाली 629 क्विंटल, किमान दर आहे 7500, कमाल दर आहे 8100, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे उमरेड अवकाली 978 क्विंटल, किमान दर आहे 8050, कमाल दर आहे 8180, सर्वसाधारण दर आहे 8100 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वर्धा अवकाली 350 क्विंटल, किमान दर आहे 7600, कमाल दर आहे 8250, सर्वसाधारण दर आहे 7950 रुपये.